नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. जी सात परिषदेला गेलेले पंतप्रधान Narendra Modi यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांच्या विनंतीनुसार त्यांना फोन केला, त्यांच्यासोबत तब्बल पस्तीस मिनिटं चर्चा केली आणि याच्यानंतर काँग्रेसचे नेते, काँग्रेसच्या तैनाती फौजांचे नेते यांना अचानक भारताचं परराष्ट्र धोरण कमकुवत झाल्याचा साक्षात्कार होऊ लागला. पाकिस्तानचे पडेल फील्ड मार्शल अमेरिकेमध्ये Donald Trump यांच्यासोबत शाही खाना घेणार आहेत याचासुद्धा काँग्रेसच्या नेत्यांना प्रचंड कौतुक वाटलं. जुने घरगडी कायम मालकाच्या जवळचे असतात याचा बहुधा काँग्रेसच्या नेत्यांना विसर पडलेला आहे. Donald Trump यांनी मोदींना सांगितलं होतं की Canada वरून परतताना अमेरिकेमध्ये माझी भेट घ्या, आपण चर्चा करू, परंतु मोदींनी व्यस्ततेचे कारण सांगून हे निमंत्रण स्पष्टपणे नाकारलेलं आहे. याचा अर्थ एकच आहे, जोडे उचलायला आणि जोडे पुसायला ताकद लागत नाही, समोरच्याला नाही म्हणायला ताकद लागते आणि ही ताकद Narendra Modi यांनी Canada च्या भूमीवरून दाखवलेली आहे. जी सेवन परिषदेसाठी Narendra Modi यांना विशेष निमंत्रण आलं होतं. या परिषदेच्या निमित्ताने मोदी आणि ट्रम्प भेटतील अशा प्रकारची अपेक्षा होती, परंतु ऐनवेळी काहीतरी महत्त्वाचं घडतंय असा दावा करून ट्रम्प यांनी या परिषदेतून काढता पाय घेतला. ट्रम्प परिषदेतून बाहेर पडल्यानंतर फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष Emmanuael Maccron यांनी ट्रम्प यांना टिचकी दिली. ते असं म्हणाले की बहुधा इराण आणि इस्रायलमध्ये युद्धबंदी घडवायला ट्रम्प रवाना झाले असतील. मॅक्रॉन यांच्या टिप्पणीमुळे ट्रम्प प्रचंड उखडले. त्यांनी त्यांच्या ट्रूथ सोशल या सोशल मीडियावरून मॅक्रॉन यांची खरडपट्टी काढली. ते असं म्हणाले की मॅक्रॉन हे प्रसिद्धीसाठी प्रचंड वखवखलेले आहेत. मी वॉशिंग्टनला कशाला रवाना जातो हे त्यांना ठाऊक नाही आहे. काहीतरी महत्त्वाचं घडतं आहे, स्टे ट्यून्ड, काहीतरी मोठं घडणार आहे असं आवाहन ट्रम्प यांनी जी सात परिषदेतून जरी काढता पाय घेतला असला तरी मोदींना टाळण्यासाठी त्यांनी हा निर्णय घेतला असावा असं मानायला वाव आहे. ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान ट्रम्प यांनी भारत आणि पाकिस्तानमध्ये मध्यस्थी केल्याचा दावा केला होता आणि हे विधान त्यांनी वारंवार बदललं, उलटसुलट थापा मारल्या. त्यामुळे जी सात परिषदेमध्ये Narendra Modi यांचा सामना कसा करावा असा पेच बहुधा Donald Trump यांच्या समोर असावा. मोदींना त्यांनी निरोप ठेवला की मला तुमच्याशी बोलायचं आहे. दोन्ही नेत्यांमध्ये पस्तीस मिनिटाचा संवाद झाला आणि या संवादादरम्यान मोदी यांनी ट्रम्प यांना खडे बोल सुनावले. ते असं म्हणाले की ट्रेड वगैरे कोणत्याही कारणासाठी आम्ही ऑपरेशन सिंदूर पॉज केलेलं नाही आहे. पाकिस्तानच्या नेत्यांकडून तशी विनंती आली आणि त्याच्यामुळे आम्ही हे ऑपरेशन पॉज केलं. भारत आणि पाकिस्तानमध्ये जो संघर्ष आहे या संघर्षामध्ये तिसऱ्या कोणत्याही देशाच्या मध्यस्थीची गरज नाही आहे आणि अशी मध्यस्थी आम्ही स्वीकारलेली नाही आहे, भविष्यातसुद्धा स्वीकारणार नाही आहे. Narendra Modi आणि ट्रम्प यांच्यामध्ये जो काही संवाद झाला त्या संवादाबद्दल आपले परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी सगळ्या जगाला सांगितलं, म्हणजे त्यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी किंवा जयराम रमेश यांच्या कानात जाऊन सांगितलेलं नाही आहे. जाहीरपणे ठणकावून आणि अगदी मोठ्या आवाजामध्ये त्यांनी जगाला सांगितलं की अशा प्रकारचा संवाद झालेला आहे आणि मोदी आणि ट्रम्पना सांगितलेलं आहे की भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान आम्ही तिसऱ्या देशाची मध्यस्थी स्वीकारलेली नाही आहे आणि भविष्यातसुद्धा स्वीकारणार नाही आहे. परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री जे काही म्हणाले ते उच्चारावाने म्हणाले आणि त्यामुळे सगळ्या जगाने ते ऐकलेलं आहे. ट्रम्प यांच्या कानापर्यंतसुद्धा ते निश्चितपणे पोचलं असेल. तरीसुद्धा काँग्रेसवाल्यांना हा भारताच्या परराष्ट्र धोरणाला बसलेला ट्रिपल झटका वाटतोय. हे तेच काँग्रेसवाले आहेत जे जी सात परिषदेचे निमंत्रण मोदींना मिळालं नाही असं गृहीत धरून हलकल्लोळ माजवत होते. असं म्हणत होते की जगभरामध्ये भारताचा प्रभाव कमी होतोय, Narendra Modi यांचा प्रभाव कमी होतोय. आणि जेव्हा हे निमंत्रण मोदींना मिळालं, मोदींनी तसं जाहीर केलं, त्याच्यानंतर हे तोंडात कोणीतरी मारल्यासारखे गप्प बसले होते. मुळात काँग्रेसच्या नेत्यांनी परराष्ट्र धोरणाबद्दल बोलणं हा खूप मोठा विनोद आहे. देश स्वतंत्र झाल्यापासून काँग्रेसच्या पडेल परराष्ट्र धोरणामुळे देशाने खूप काही गमावलेलं आहे. जवाहरलाल नेहरू यांच्या पडेल परराष्ट्र धोरणामुळे अर्धा काश्मीर आपण गमावला, तो पाकिस्तानने गिळला. चीनने सुद्धा भारताची हजारो एकर जमीन घशात घातली. इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे एकाहत्तरमध्ये आपण बांगलादेश युद्ध जिंकलं, परंतु वाटाघाटीच्या टेबलवर आपण सगळं काही गमावलं. एकोणीसशे बहात्तरमध्ये जेव्हा आपण सिमला करार केला, त्या करारानंतर वरिष्ठ सेनाधिकाऱ्यांनी, ज्याच्यामध्ये फील्ड मार्शल सॅम माणेकशॉ आहेत, जे एफ आर जेकब आहेत, या दोघांनी इंदिरा गांधी यांच्या धोरणाचे वाभाडे काढले. सॅम माणेकशॉ तर एका मुलाखतीमध्ये स्पष्टपणे म्हणाले होते की जुल्फिकार अली भुट्टो यांनी इंदिरा गांधींना चक्क मूर्ख बनवलं. जनरल जेकब शिमला कराराबद्दल असं म्हणाले होते की या युद्धामध्ये आपण जिंकलेली जमीन पाकिस्तानला परत केली आणि आपल्या विजयावर पाणी ओतलं. भविष्यातील वाटाघाटीमध्ये ही जमीन एक प्रभावी शस्त्र ठरली असती. या वाटाघाटीमध्ये भारताच्या पदरामध्ये राजकीय आणि सामरिक लाभ आपल्याला पाडून घेता आले असते, परंतु आपल्याला ते जमलं नाही. आणि राजीव गांधी यांच्या काळातल्या परराष्ट्र धोरणाबद्दल काय बोलावं? राजीव गांधी यांच्या पंतप्रधान पदाच्या कारकिर्दीमध्ये देशामध्ये मध्य प्रदेशात भोपाळ वायुगळती कांड घडलं आणि या कांडामध्ये अनेक लोकांनी आपला जीव गमावला. युनियन कार्बाईड या कंपनीमध्ये ही गळती झाली होती. ही अमेरिकी कंपनी होती आणि या कंपनीचे सी ई ओ होते वॉरेन अँडरसन. ते मुख्य आरोपी होते. त्यांच्यावर खटला भरून त्यांना खरं तर शिक्षा झाली पाहिजे होती, परंतु राजीव गांधी यांनी हे घडू दिलं नाही. त्यांनी रातोरात वॉरेन अँडरसन यांना भारताच्या बाहेर पळवलं. अर्थात हे सगळं अमेरिकेच्या दबावामुळे घडलं होतं. हे काँग्रेसचं परराष्ट्र धोरण होतं. परराष्ट्र धोरणाच्या प्रांतामध्ये ज्या पक्षाने वारंवार माती खाल्ली तो पक्ष आज Narendra Modi यांच्या सरकारला परराष्ट्र धोरण कसं असावं त्याबाबत धडे देतोय.
Donald Trump यांच्याशी Narendra Modi यांचे निश्चितपणे चांगले संबंध होते आणि ते चांगले संबंध अशासाठी होते की Donald Trump यांनी आपल्या पहिल्या टर्ममध्ये पाकिस्तानला चांगलं चेपलं होतं. त्यामुळे शत्रूचा शत्रू मित्र असतो या नात्याने Narendra Modi यांनी ट्रम्प यांच्याबरोबर जे संबंध होते ते अधिक घनिष्ठ केले. परंतु दुसऱ्या टर्ममध्ये ट्रम्प यांनी माती खाल्ली. दुसऱ्या टर्ममध्ये बहुधा ट्रम्प यांच्या अंगामध्ये पाकिस्तान प्रेम संचारलेलं आहे. ते काही प्रमाणात पाकिस्तानकडे झुकलेले आहेत, भारताच्या विरोधात विधानं करतायत, भारताच्या विरोधात कारवाई करतायत. परंतु Narendra Modi त्यांच्या या कारवायांच्या समोर झुकताना दिसत नाही आहेत. त्यांच्या आगाऊपणाला Narendra Modi चोख उत्तर देत आहेत. काही दिवसापूर्वी याचं उदाहरण आपल्यासमोर आलं. ट्रम्प यांनी जगाच्या विरोधात टेरिफ युद्ध छेडलेलं आहे आणि सध्या ते जगातल्या अनेक देशांना एक प्रस्ताव देत आहेत. त्या प्रस्तावाचं स्वरूप आहे take it or leave it, म्हणजे प्रस्ताव आहे तसा स्वीकारा, त्याच्यावर कोणतीही चर्चा होणार नाही आहे किंवा सोडून द्या. परंतु भारताने अमेरिकेने दिलेला हा प्रस्ताव स्पष्टपणे फेटाळलेला आहे. भारताने स्पष्ट केलेलं आहे की याच्यातल्या अनेक तरतुदी भारताच्या हिताच्या विरोधात जाणार आहेत, त्यामुळे हा प्रस्ताव आम्हाला आहे तसा स्वीकारता येणार नाही आहे. मोदी ऐकत नाहीत, मोदी वाकत नाहीत, मोदी झुकत नाहीत म्हणून ट्रम्प सध्या प्रचंड पिसाळलेले आहेत. ते भारताला वाकुल्या करून दाखवत आहेत आणि त्याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून पाकिस्तानचे फील्ड मार्शल AsifMunir यांना त्यांनी America भेटीचं निमंत्रण दिलं, शाही भोजनाचं निमंत्रण दिलं. ट्रम्प यांना पाकिस्तानची सध्या प्रचंड गरज आहे, कारण इस्रायलने इराणवर आक्रमण केलेलं आहे. इराणमध्ये तख्तापालट व्हावा असा अमेरिकेचा प्रयत्न आहे आणि यासाठी त्यांना पाकिस्तानच्या भूमीची गरज आहे. पाकिस्तानची भूमी अमेरिकेला वापरायची आहे आणि त्यामुळे AsifMunir यांना कुरवाळण्याचं काम Donald Trump करतायत. आधी अपमान करायचं आणि नंतर डील करायचं हे Donald Trump यांचं धोरण आहे आणि हे धोरण त्यांनी बऱ्याच नेत्यांच्या विरोधात वापरलेलं आहे. AsifMunir यांना America भेटीचं निमंत्रण देण्यापूर्वी व्हाईट हाऊसने त्यांचं नाक कापण्याचं कामसुद्धा केलेलं आहे. बरीच चर्चा होती की AsifMunir यांना अमेरिकेच्या आर्मी डेचं निमंत्रण गेलेलं आहे. हे निमंत्रण विशेष पाहुणे म्हणून गेलेलं आहे. पाकिस्तानमध्ये सुद्धा याची प्रचंड चर्चा झाली. पाकिस्तानमध्ये AsifMunir यांचं प्रचंड कौतुक झालं, परंतु व्हाईट हाऊसने स्पष्ट केलं की अमेरिकेच्या आर्मी डेला कोणत्याही देशाच्या नेत्याला AsifMunir यांच्यासह निमंत्रण गेलेलं नाही आहे. कोणीही अमेरिकेच्या आर्मी डेला पाहुणा म्हणून उपस्थित राहणार नाही आहे. AsifMunir यांचं व्यवस्थित नाक कापलं आणि त्याच्यानंतर ट्रम्प AsifMunir यांना शाही भोजन देणार आहेत आणि काँग्रेसला याचं प्रचंड मोठं कौतुक वाटतंय. AsifMunir यांना ट्रम्प यांनी शाही भोजनाचं निमंत्रण दिलं तेव्हापासून काँग्रेसवाल्यांना AsifMunir हे आभाळापेक्षा मोठे वाटत आहेत, त्यांचं प्रचंड कौतुक वाटतंय आणि ट्रम्प यांना सुनावणारे Narendra Modi काँग्रेसवाल्यांना कमकुवत वाटत आहेत. काँग्रेसला हे जे पाकिस्तानचं कौतुक आहे ते खूप जुनं आहे. जेव्हा नवाज शरीफ पाकिस्तानचे पंतप्रधान होते तेव्हा भारताचे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचा उल्लेख त्यांनी देहाती औरत असा केला होता. तेव्हासुद्धा काँग्रेसला पाकिस्तानचं कौतुक होतं. काँग्रेसच्या परराष्ट्र धोरणाचं हे वैशिष्ट्य राहिलेलं आहे, जे यांना खिजवतात, जे भारताला कमी लेखतात, ते यांच्यासाठी खूप विशेष असतात. ट्रम्प आणि मोदी यांच्या फोनवर झालेल्या संभाषणामध्ये नेमका कोणता तपशील होता हे विक्रम मिस्री यांनी सगळ्या जगाच्या समोर उलगडून सांगितलेलं आहे. हे कदाचित अशासाठी कारण नंतर ट्रम्प वाटेल ते सांगतील की मोदी मला असं म्हणाले, मी त्यांना असं म्हणालो. हे होण्यापूर्वी जे काही घडलं ते विक्रम मिस्री यांनी जगाला स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यांनी हेही सांगितलं आहे की ट्रम्प यांनी Narendra Modi यांना सांगितलं होतं की Canada तून भारतात परतताना तुम्ही अमेरिकेत थांबा, आपण चर्चा करू. परंतु व्यस्ततेचं कारण देऊन Narendra Modi यांनी हे निमंत्रण नाकारलं. उलट त्यांनी ट्रम्प यांनाच निमंत्रण दिलं की भारतामध्ये जी क्वाडची बैठक आहे, क्वाड्रिलॅटरल सेक्युरिटी डायलॉग, हा जो चार देशांचा गट आहे ज्याचा America एक सदस्य आहे, अन्य सदस्यांमध्ये ऑस्ट्रेलिया आहे, जपान आहे, तिसरा सदस्य भारत आहे. या क्वाडची बैठक भारतामध्ये होणार आहे आणि या बैठकीमध्ये Donald Trump यांनी उपस्थित राहावं हे Narendra Modi यांनी Donald Trump यांना सांगितलं. त्यांनी निमंत्रण दिलं की तुम्ही या भारतामध्ये, आपण चर्चा करू. ट्रम्प यांनी Narendra Modi यांना बोलावणं पाठवलं, परंतु मोदी यांनी त्यांचं निमंत्रण नाकारलं आणि त्यांना भारत भेटीचं निमंत्रण दिलं. विक्रम मिस्री यांनी संभाषणामध्ये जे काही झालं ते सगळ्या जगाला सांगितलं. त्याच्यावर टिप्पणी करताना उबाठा शिवसेनेचे नेते संजय राऊत असं म्हणतात की Narendra Modi यांनी हे सांगून उपयोग काय? ट्रम्प जेव्हा हे स्पष्ट करतील की नेमकं काय संभाषण झालं तेव्हा आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवू. याचा अर्थ काय? काही लोक जगामध्ये असे असतात की ज्यांना स्वतःच्या बापावर विश्वास नसतो, शेजारच्या काकांवर ते जास्त विश्वास ठेवतात. संजय राऊत त्यातलेच आहेत, त्यांचा शेजारच्या काकांवर विश्वास आहे, त्याला आम्ही काही करू शकत नाही. परराष्ट्र धोरणामध्ये गोडगोड शब्द आणि आंधळी दर्यादिली कुचकामी ठरते असा आपला इतिहास सांगतो. जवाहरलाल नेहरू यांनी हिंदी चीनी भाईभाईच्या घोषणा दिल्या, चीनच्या गळ्यात गळे घातले, परंतु चीनने तरीही एकोणीसशे बासष्टमध्ये भारतावर आक्रमण केलं, भारताची हजारो एकर जमीन लाटली. पाकिस्तानशी सुद्धा आपल्याला चांगले संबंध हवे होते. पाकिस्तानने अर्धा काश्मीर घशात घातल्यानंतर सुद्धा आपण एकोणीसशे साठमध्ये पाकिस्तानबरोबर सिंधू जलवाटप करार केला. पाकिस्तानला भरपूर पाणी दिलं, कालवे बांधण्यासाठी पैसे दिले. एवढं करून सुद्धा पाकिस्तान संतुष्ट राहिला नाही. एकोणीसशे पासष्टमध्ये पाकिस्तानने सुद्धा भारतावर पुन्हा एकदा आक्रमण केलं. याचा अर्थ स्पष्ट आहे, तुम्ही गोंजारून आणि अंजारून दुसऱ्या देशाशी चांगले संबंध ठेवू शकत नाही. तुमच्याकडे कणा असावा लागतो, तुमच्याकडे ताकद असावी लागते, तुमच्या मनगटामध्ये जोर असावा लागतो. Narendra Modi तोच जोर दाखवत आहेत आणि त्यामुळे अनेक देश सध्या भारताकडे डोळे वटारून पाहत आहेत. इतर देशांशी भारताला अत्यंत चांगले संबंध हवे आहेत, परंतु ते स्वतःच्या शर्तीवर हवे आहेत आणि आपल्या शर्तीवर हे चांगले संबंध निर्माण करण्यासाठी भारताचे प्रयत्न सुरू आहेत. हे जगातल्या अनेक देशांना पटत नाही आहे, हेच त्यांना खुपतं आहे. ते खुपतं आहे युरोपियन राष्ट्रांना, ते खुपतं आहे अमेरिकेला आणि अर्थात पाकिस्तान, चीनला तर ते आधीपासूनच खुपतं आहे. अमेरिकेला, युरोपातील राष्ट्रांना भारताचा विकास खुपतो. भारत पुढे गेलेला त्यांना बघवत नाही. भारत जेव्हा जेव्हा काही मोठी हनुमान उडी घेतो तेव्हा या देशांच्या पोटामध्ये मुरडा उठतो. भारताने जेव्हा मिशन मार्स जाहीर केलं तेव्हा अमेरिकेच्या न्यूयॉर्क टाइम्समध्ये एक कार्टून छापून आलं होतं. हे कार्टून कसं होतं? एका केबिनमध्ये काही सुशिक्षित सभ्य मंडळी बसलेली आहेत, म्हणजे कोट आणि टाय घालून, आणि त्या केबिनच्या काचेच्या दरवाजाच्या बाहेर एक धोतर घातलेला माणूस उभा आहे, त्याच्या बाजूला एक गाय आहे आणि तो काचेच्या दरवाजातून या सगळ्या मंडळींकडे खूप आशेने बघतोय.
न्यूयॉर्क टाइम्समध्ये मिशन मार्सच्या निमित्ताने हे कार्टून छापून आलं आणि या कार्टूनवर जगभरामध्ये अत्यंत तिखट प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आल्या, त्याचा निषेध झाला. पश्चिमी राष्ट्र भारताकडे कोणत्या दृष्टीने बघतायत हे स्पष्ट करणारं हे कार्टून होतं. जगभरातून टीकेचा जाळ निर्माण झाल्यानंतर न्यूयॉर्क टाइम्सने या कार्टूनबद्दल माफी मागितली होती. परंतु या कार्टूनमुळे पश्चिमी राष्ट्र आणि America भारताकडे नेमक्या कोणत्या दृष्टीने बघते, भारत हा आज त्यांच्या दृष्टीने आजही मागासलेला खेडवळ आणि ग्रामीण भारत आहे. याच भारताने अवकाशामध्ये उपग्रहांचं जाळं निर्माण केलेलं आहे. हाच भारत ब्रह्मोस आकाशसारख्या क्षेपणास्त्रांची निर्मिती करतोय. हा भारत स्टेल्थ विमान बनवण्याची तयारी करतोय. हे विकसित राष्ट्रांना कसं काय सहन होऊ शकतं? आणि त्याच्यामुळे भारताला एकटं पाडण्याचा प्रयत्नसुद्धा या देशांकडून अनेकदा होत असतो. परंतु भारताची भूमिका काय? याल तर तुमच्यासोबत, न याल तर तुमच्याशिवाय आणि आडवे याल तर तुमचा कार्यक्रम करून आम्ही आपल्या विकासाचा रथ पुढे नेत राहू. स्वतःच्या शर्तीवर पुढे जाण्याची ही किंमत आहे. जेव्हा तुम्ही शक्तिशाली बनण्याचा प्रयत्न करत असता, तो आधीच शक्तिशाली असलेला जो गोतावळा आहे तो तुमचा उपहास करतो, उपेक्षा करतो. परंतु ही पोचपावती आहे की तुम्ही प्रगतीच्या वाटेवर पुढे पुढे जाताय. भारत निश्चितपणे प्रगतीच्या वाटेवर पुढे जातोय. विकसित राष्ट्रांना ते खटकत असलं तरी भारत या मार्गावर पुढे पुढे जात राहणार आणि आपल्या लक्ष्यापर्यंत निश्चितपणे पोहोचणार. ट्रम्प यांची भेट नाकारून भारताने पुन्हा एकदा स्पष्ट केलेलं आहे की आम्ही आमच्या शर्तीवर जगत असतो, तुमच्या कलाने आम्ही नाचणार नाही. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या भावना व्यक्त करा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.